टाकून ठेवलेले चिवणी. माझा मंदिरात जाऊन आलाय, प्रसाद घेऊन आलाय बाबा.
गुल मोठा होता.
तो बताशा बताशा.
गुल पण मी
काय काय बघू टी शर्ट तुझी. जय श्रीराम. अ आ? आता हा पसारा कोण उचलणार? गौरांश, हा पसारा कोण उचलणार?
मम्मा.
मम्मा.
ब्लॅक मॅडम त्याच्यावर मुंजावर आग मारली होती मी.
काय काय परत बोल, परत परत परत.
मुंजा मुंजा लक्षात आहे का याच्या?
लक्षात आहे मग, काल बोलत होता मुंजा पिक्चर लक्षात आहे त्याच्या.
ओ मुंजा.
काय बोलत होता? परत बोल, मगाशी काय बोलला ते?
मुंडा मुंडाला मी मी त्याच्या त्याच्या तोंडामध्ये आग ठेवली, त्याने सगळं चढलं.
नाही ते नाही, मगाशी काय बोलला ते? मगाशी काय बोलला ते?
मम्मा, आता तुम्हाला मी नाही झालं होतं ना, तेव्हा मी मुंजा मुंजाच्या तोंडावर आग मारली. मुंजाच्या इकडं इकडं तोंडावर
पिक्चर बघितलेला सगळ्या लक्षात आहे त्याच्या.
त्या मारली का ती आग आगच आगच होतं ना, ते त्याच्यावर फेकलं तर तुम्ही आग मारली होती तर माझ्या तोंडातून
हम्म. हम्म.
माझ्या तोंडातून आग निघली. मी मी आग निघली माझ्या तोंडातून.
हम्म.
म्हणजे मी माझं तोंड उघडलं आणि आग निघली आणि ब्लॅक वॅनमला ना
हम्म. आग नाही, आग आग आग.
दोघांना दोघांना असं हात पकडलं आणि असं गोल गोल मी फिरला आणि त्यांना चकले यायला लागली.
हा.
मी ना गायब होऊ शकतो. त्याला ना आता गोल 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 हवेमध्ये फिरवला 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 हवेमध्ये खूप चांगला गोल गोल फिरवला आणि इकडं
हम्म. आपटला.
इकडं त्याला आकाशात उडवला आणि तो तारेसारखा चमकला.
हम्म, बडबड चालू, बडबड.
आणि ब्लॅक ब्लॅक आला ब्लॅक वॅनम आणि मला लागला टीव्ही बघतो सुपरमॅन.
पप्पा जवळ जा आता, पप्पा जवळ जा. दोघांचा नाश्ता इकडं रेडी आहे. ए चला नाश्ता करा, बसा.
ए सुपर सुपर.
आणि मी इथं उभे उभेच एक दोन मेंदोडे घेतलेले खायला. आली का बघ रे गौरांश. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर आता गौरांशला स्कूलला घेऊन चालले आणि पटापट पटापट कामावरली. गौरांश, तुझं काय चाललंय इकडं?
आता सगळी कामं झाली, तर मेथीची भाजी सुद्धा टाकली, मेंदूवडा केला, नाश्ता दिला यांना, कपडे झाले, भा भांडी थोडीशी होती ती झाली, असं सगळं काम झालेलं आहे. तर पटकन सोडून येते गौरांशला. ए गौरांश, सिद्धी आली का? हा गौरांश, गौरांची इकडं मस्ती चालले. काय मस्ती चालले? सिद्धी आली का? चला सिद्धीच्या मम्मीला फोन करते आणि मग आपण निघू. आली? आता बसते जेवायला. मेथीची भाजी आईने बनवली, चवळीची चवळीचा सांबारा आणि भात. मस्त आता जेवून घेते. आईला जाऊन सांग, काकाला फोन कर आणि दलनाचा डब्बा घेऊन ये. हां,
मोठाला सांगू
छान झाला. मग मला भाकरी करायच्यात ना पिल्लू, जा.
तू सांग ना.
चहा पिला मस्त.
नाही जायला लागतोय.
गौरांशने पसारा काढलाय. काय?
जायला
जा जा. आता शहाणा झालाय आमचा गौरांश, ऐकतो काम आणि जरा चांगलं चांगलं बोलतो. मग मी खेळतो, मग मी असं करतो, मग मी अभ्यास करणार, असं असं काय काय चालू असते त्याचं. तर आता साडेपाच वाजलेत. ब्लॉगसुद्धा थोडा लेट अपलोड झालाय, दहा पंधरा मिनटं.
मम्मा
हां
दलनचा चिक्की बन आहे.
हो, मग आता काय बनवायचं?
दुपारी नंतर बनव, नंतर चिक्की चिक्की उचल,
चिक्की नाही उघडत, चिक्की नाही, चिक्की उघडत चक्की.
चक्की उघडेल.
सकाळीच आणायला पाहिजे होतं, सकाळी झालं असतं. तर आता आज चपात्या बनवेल मी पटापट, कारण मला खूप झोप यायला लागले. बघून तर यायला सांगा, सकाळीच पाठवायला पाहिजे होतं. सकाळी असते उघडी सोमवारची, भेटलं असतं. आता काय नाही, आता बनवायच्या चपात्या. यांना पण फोन करते आता, कुठं आहेत बघू दे. काय काय बघू टी शर्ट तुझी. जय श्रीराम. अ आ आता हा पसारा कोण उचलणार? गौरांश, हा पसारा कोण उचलणार?
मम्मा
मम्मा का? मम्मानेच उचलायचा सारखा, पप्पांना सांगत. हा मग आता चपात्याच खायला लागते.
चला तर आता गौरांशला भरवून घेते, कारण तो तिकडं खेळाय खेळण्यात बिझी झाला आहे आणि आता खूप शांत पण झाला आहे आणि शहाणा मुलासारखा थोडं थोडं करतो, कधी कधी मारत असतोय काकाला वगैरे किंवा आईला, पण शहाणा झाला आहे. आता मी त्याला भरवायला घेते चपाती, कारण मग ती लोकं नंतर ये आणि गौरण जाणार मंदिरात, त्याच्यामुळं आत्ताच त्याला भरवून घेते. हे सुद्धा आत्ताशी गेले जिमला, त्याला भरवून झाल्यानंतर मी सुद्धा जेवून घेणार. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आज एवढं काही नसेल व्लॉगमध्ये, कारण मीच डाऊन झाले. उद्याच्या व्लॉगमध्ये छान छान काहीतरी मस्त दाखवेल तुम्हाला. तर चला कंटिन्यू राहा.
ते
माझा मंदिरात जाऊन आलाय, प्रसाद घेऊन आलाय बाबा.
गुल मोठा होता, गुल पण मी बटाटा
तो बताशा बताशा दे जा सगळ्यांना थोडा थोडा.
आणि आणि जरा तर मी खातो, त्याला लाकडी पुरी देतो.
चालेल, तुला जराशी टी व्ही लावून देते आम्ही थोडीशी. आता खेळला ना खूप सारा तू,
हा मी मी खूप झालं की मजा आली.
मजा आली तुला खेळायला.
हा
जा सगळ्यांना दे थोडा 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 दे. हा, आणि तू पण खा.
आता ना एवढी पुरी देतो, नंतर
पुरी पुरी नाही बोलत त्याला, बताशा
बटाटा देतो आता.
दे.
एवढं
इकडच्या हाताने द्यायचा पिल्लू.
नाही तर मी माझ्या हाताने
तुला पण ठेव खायला. हा,
हे उद्या टिफिनला काय नेणार रे?
मी काय देणार, भाजी बेंट भाजी आणि भाकरी.
भेंड्याची भाजी नेणार मग दुसरी कोणती?
नाही, दुसरी भाजी, पालकची भाजी नेणार.
अरे तुझ्या आता पालक कुठं भेटला नाही.
भेंडी नाही सोनू, भेंडी आणलीत.
हा नाही तर भाजी भेंडी देतो, पालक नाही
हा हा अच्छा, पालक नाही आणली तर भेंडीच नाही तर यो उचल सोना.
पडलं पडलं अरे
हे बघ, यो पण पडलाय, उचल.
thank you.
खाली पडलाय सोनू.
हा मामा जरा ते मला एवढं नको पाहिजे, जरा जरा ते बाबांना देतो.
हा हा मग ठेवून दे. ओके, ठेवून दे, इथं ठेव, इथं ठेव. हां, बाबा आले की दे जरासं.
हा
खोबरं ठेवायचं ना बाबांना.
हा बाबा तर मी दिला त्याला.
हां चल. माझं जेवण वगैरे झालं, गौरांचं जेवण झालं, भांडे घासून झाली माझी. त्यानंतर यांचा फोन आला की जे जेवणे आहेत ते टाक म्हणून, कारण उद्या अंगारकी संकष्टी, त्याच्यामुळं मग यांच्यासाठी जेवढी होती तेवढी चिवणी मी इथं फ्राय करायला टाकत होते. एका साईड म्हणजे भाऊंच्या रूममध्ये गौरांश टी व्ही बघत होता, असं चाललेलं. त्या त्याच्यामुळं जेवढे होते तेवढे मी हे आता चिवणी फ्राय करायला टाकलेले आहेत. आता ते संपवून टाकतील, म्हणजे उद्याला नको, कारण उद्या संकष्टी आहे अंगारकी, त्याच्यामुळं तर आजच्या आज ही चिवणी खतम होणार आहेत. आणि मी आणि गौरांश सोमवारी मच्छी मटण किंवा मच्छी खात नाही, आम्ही भाजीच खातो दोघंजणं, ही लोकं खातात.
आणि इथं टाकून झालेले आहेत माझी चिवणी आणि इथंच व्लॉग मी एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. बाय.